तर हाय शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ म्हणण्यापेक्षा दुपार झाली आहे, तर शुभ दुपार दुपार <laughs> दुपार बरं का. तर आम्ही काल गेलो होतो जालन्याला भावना बनवून शनिवारच्याला, आज आहे रविवार आणि कालचा थोडा ब्लॉग म्हणलं दाखवा तुम्हाला. तर ट्रेन दाखवायला ट्रेन आली, आम्ही तिथं उभं राहिलो होतो तर आणि दीड वाजता म्हणजे आम्हाला आम्ही तिथून दोन वाजता निघलो होतो. ते दोनची ट्रेन आहे बरं का. बघा लोक कसे उभा राहिले तर आहे का. आणि जरासं पण बाबा लोकाला कसं आहे माहिती आहे का, जरासं पण दम नाही पडत. ते वर झालं की अर ते काय माहिती का फाटक अर असे लोक धडाधड धडाधड एकूण याच्या अंगावर पडतात. असे काही लोक काही लोक आहेत. तर चला भावांनो बहिणो आले इकडे बघा, बघू शकता तुम्ही, हे आहे दवाखाना, जालन्याचा संजीवनी हॉस्पिटल दवाखाना आहे हो, म्हणजे दवाखाना आहे आणि बराच मोठा दवाखाना आहे. पहिलीच वेळेस आले बरं का इकडं. मूर्ती बघा कशी आहे, कृष्णाची मूर्ती आहे. आणि पहिली वेळेस कशी आली माहिती आहे, कारण की आहे ना आपण आपलं छोटं मोठं सर्दी खोकला दवाखान्यात आपल्याला जायचं असलं आपण आंबडकडं म्हणजे आपल्याच गावामध्ये जातो. पण झालं असं की तिथं मी गेल्या वेळेस गेले होते त्या दवाखान्यामध्ये, गोळ्या दिल्या त्या आणि त्या गोळ्या खाल्ल्या मी आणि मग पूर्ण शरीर सुजलं होतं बरं का, पूर्ण मग तोंड आणि तुम्ही तर याच्यामध्ये बघितलं असाल रील्समध्ये बघा, मी त्या भगा कलरची साडी घातलेली एक ब्लॅक कलरची, तिथं तुम्ही बघू शकताय त्या रील्सवर पूर्ण मग थोबाड सुजलेले. तर असं झालं तर म्हणलं अरे यार काय झालं हे नेमकं, म्हणलं चला आता गड्या म्हणलं बघूच म्हणलं आपण नेमकं काय आणि काय नाही. तर मला सिटी स्कॅन करायचा होता नेमकं म्हणजे इथं बरं का. पण काय झालं माहिती आहे का की थांबा कोणतरी आले व्हिडिओमध्ये म्हणते मी, ताबा कोणतरी आले. <laughs> तर हा तर डॉक्टर बोलला की तुम्हाला सिटी स्कॅन करायची गरज नाही आहे. हां ठीक आहे, थोडं तुम्हाला हे करावं लागेल, कारण की जे तुमची समजा रात्री सवय आहे, जे तुम्ही उशिरा झोपताय तीनला चारला वेळ होतो एवढा, तर मग त्याच्यामुळं कसं आहे तुम्हाला ते तुम तुमच्यावर बदलावं लागेल, म्हणजे काळजी घ्यावं लागेल, लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, थोडा व्यायाम करायचा, फळ फ्रूट खायचं. बरं ठीक आहे, हे दादा भेटले तर आपल्याला तीन दादा खूप छान होतं आणि बोलले तर आपल्याला खूप छान. म्हणजे ताई आम्ही फोटोग्राफ आहेत, ग्राफर आहेत म्हणे, आणि जर तुमचे फोटो हे काढायचे असले तर नक्की सांगा. ते पण ते दवाखान्यातच आलते, त्यांचं कोणतरी पेशंट होतं. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. तर थोडा डॉक्टर म्हणला की तुम्हाला ते थायरॉईड पण, थायरॉईड काय म्हणतात भावांनो बहिणींनो, मला तर काय माहिती नाही बरं का, आता हे नवीनच काहीतरी आता ऐकायला आले. थायरॉईड पण आहे म्हणे थोडा, आणि तुम्हाला थोडी काळजी घ्यावं लागेल, रक्त तुमचं याच्यामुळं कमी झालं आहे, तुम्ही टेन्शन घेऊ घेऊ टेन्शन घेऊ घेऊ रक्त जाळले. तर ही खरी गोष्ट आहे भावना बहिणींनो, मग रक्त याच्यामुळं जळाले की मी टेन्शन फार घ्यायला लागले, मला झोप येत नाही, मला रात्र रात्र झोप येत नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मला रात्रभर झोप येत नाही, मी चार वाजता झोपते. मग हे डॉक्टर बोलला की तुम्हाला खूप काळजी घ्यावं लागेल, तुम्हाला नऊ वाजता झोपायचं आहे म्हणजे नऊच वाजता झोपायचं आहे, फोन बाजूला फेकून द्यायचा आहे, ते तुम्हाला किती का जर बघू वाटलं तर तरी पण बघायचं नाही. नऊ वाजता झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, थोडा व्यायाम करायचा आहे, हातपाय हलायचे. तसे तर हातपाय हलतेच आहे, मी तुम्हाला माहिती आहे मेहनत करते. पण आता चला डॉक्टरनं मला खूप काळजी घ्यायची सांगितली बरं का.
तुम्हाला दाखवते दाखवते बघा हे दाजी कशात भाकर खाते बघा बघा भांडू बनू
शिवाय कोणाच बरी काल रात्री
कम खोटं बोलतो तो.
हे बघा ना,
आता भाजी केली भांडण बहिण, हरभऱ्याची भाजी केली काय पण. हा बघा त्यांना म्हणले मी ताटे देते नाही म्हणे, मला आज भुगण्यात खायचंय. म्हणलं का म्हणून हो? तर म्हणे मला लहानपणची आठवण आली, मी कुकू लावले ना. ते काय झालंय माहिती का, इथं आहे ना नाही हो.
सारे खाऊन घेतले.
हे बघा भांडण बहिण काय केलंय माहिती का, मी बाम लावला होता ते नाही का टायगर बाम, तो इथं जळाले मी स्किन, सारे साल्टच निघलेत बघा.
मी नाही मग ताटच आहे.
आणि ते टिकली लावली आणि जास्तच आग व्हायला लागली म्हणून आहे ना मी कुंकू लावले थोडं. तर हा बघा माणसानी त्याला काय म्हणलं थांबा जसं थांबा, कारण की आता भाजी करायला तर वेळ लागतोय. आता मस्त वाजला एक, आमच्याकडे एक वाजलाय, तुमच्याकडे किती वाजला नक्की सांगा. मग आज भाजी मंडी होती आणि रात्रीचं पण काय नव्हतं राहिलं, तर त्याला म्हणलं थांबा जसं थांबा, पण कशाचं काय. मग भाजी केली होती ना हरभऱ्याची, थोडी भाजी केली ती हरभऱ्याची बरं का हाटून आता. तर याच्यातच भुगण्यातच खायला लागले. देखो देखो भाइयो, ये आदमी की औकात देखो, यही है हमारी औकात, हम गरीब है. खरंच गरीब होतो आम्ही, काय लय श्रीमंत नाहीत आम्ही, काय अंबाण्याची आवलत नाहीत आम्ही, जे आहेत ते आहेत दाखवतो, खोटं नाही दाखवत.
नाही भूक लागली मग खाल्लं मी.
तर दाजीने आणली इकडे भाजी मंडी आणि दाजीला कम भूक लागली हे पण तुम्हाला सांगते, कारण की दाजी गेले होते भाजी मंडीमध्ये, मी बसलेली आहे घरी, कारण की तुम्हाला माहिती आहे मला भाजी मंडीत गेलं मला चक्रा येतात, मी भांडणं करते, त्याच्यामुळे दाजी म्हणले नको. तर चला मी तुम्हाला दाखवते आता काय काय हा काय
तिला चक्कर येत नाही तिला. ते भांडणं कधी भाजी म्हणजे जाऊन बाया संग कोण संग कोण संग भांडण करते.
म्हणून नाही जाऊ देत ना तुम्ही.
त्याच्यामुळे तिला म्हणलं जाऊ जाऊ नको, मी जाईन.
हा तर आज भावना बहीण चार ते पाच वर्ष पाच पाच वर्ष झालं आहे ना, है ना, तीन ते चार वर्ष झाले असते बघा.
तीन वर्ष तीन
पहिले मी जायचे बरं का भाजी मंडीला, तर चार वर्षापासून मी भाजी मंडीत नाही जात. त्याच्या मागे एक दुसरं कारण पण आहे आणि हे एक कारण आहे की दाजीला माहिती आहे गेली तर भांडणं करते, त्याच्यामुळं. तर बघा भावना बहीण दाजीला काय आणले भाजी पाला आपला इकडे आणलेली आहे कांद्याची पात आणि कचच आणलंय आपलं रामफळ आणलंय बघा, रामफळच आहे ना, रामफळ आणलंय बघा भावना.
हा का
तर हे पिकू घालावं लागल. कितीच आणलंय?
आले.
हे आणली इकडे ककडी, हे आणलाय पालक, कारण की डॉक्टर मला म्हणलाय ना जास्त पालक खातं, पालक आणलाय. आता या पालकचं कसं करू सांगा तुम्ही, रोज रोज कसा खा जाऊ ते पण सांगा जा मला. रोजची भाजी आता आज मी हाटून करणार आहे हो पालक, मस्तपैकी मुगाची डाळ, टमाटर, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि हाटायचा मस्त गरा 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 गरा. तुम्ही हाटताय का गरा गरा? टमाटर तसं काय नाही, समजा रोज एक सकाळी टमाटर जर खाल्लं ना तर हे होऊन जातंय. बघू आपण, गरीब माणूस कुठून आणणार आहे रोज रोज शेप होय. तर हे आणलंय टमाटे, हे आणलंय बीट, बीट पाहिलं कसं आहे, हिरवी मिरची, रताळ रताळ आणलेत. उपास बिपास धरीत नाही पण खायला. अर्धा किलो का मारले? काय किलो होते हो रताळे?
मागे चाळीस किलो.
बापरे, चाळीस रुपये किलो. हो माय हो, त्या दिवशी तर मी वीस रुपये किलो आणले होते. का बाय?
आज माग
तर रताळे आणले तर अर्धा किलो त्याने आणले असते ना, वीस रुपयाचे आणले असते. भेंडी आणली इकडं, कवळी कच भेंडी आणली दाजी. नाही बघा भेंडी कवळी कच. तुम्हाला भेंडी कशी समजते तुम्हाला सांगू का? भेंडी अशी धरायची आणि असं हे बघा, एका तुटला की समजायचं भेंडी, शेंडा तुटला की समजायचं भेंडी अं, कवळी आहे. इकडे आहे शेपू. हा हा दाजी इकडे बघा. तर फोटो घेतलाय काय नाही, सावधान इंडिया बघत राहते मी म्हणताना आता यावं. शेपू आणलाय तीन गड्ड्या, पालक आणलाय तीन गड्ड्या, मेथी आणली दोन जुडी. काय घ्या मेथी जास्त नाही सांगली मला, नको जास्त नका आणू, दाजी लय आणते तर. आणि चिकू बघा, हे चिकू वीस रुपये किलो भांडणं बहिण बघा हाय ना दाजी, दहा रुपयाचे अर्धा किलो आणले दाजीने, दहा वीस रुपये किलो चिकू. पण काही नाही, एकदम फिक्का फिक्का, एकदम फिक्का आहे, जरासा पण गोड नाहीये. म्हणून आहे ना उगच नाहीये भाऊ, उगच लावित नाही ते. तर आणले हे बघा दहा रुपयाचे एवढे आणले बघा, अर्धा किलो दहा रुपयाचे, वीस रुपये किलो चिकू. पण एवढं फिक्कत ना तर कत्ताय पण खाऊ नाही वाटत. आणि गोडशेव आणली मला. तर या मग हे सगळं आज आणलंय दाजीनं. ए कांद्याचे पात द्यायचे तुम्हाला. तर बघू शकता लिंबू कमी एक आणलंय वा, माय चार पाच तर लिंबू आणायचे बघा बाय. तर हे असं आणलंय आता सगळं. आणि हो कांदे, लसूण, अद्रक, अजून काय हो, अजून काय आणलं तुम्ही,
गोडशेव.
वांगे, बटाटे हे पहिलंच आणलेलं आहे दाजीनं. तर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलंय, आता हे मागून हे नंतर आणले. तर मग चला एक नक्की नक्की कमेंट टाका. आणि हो दवाखान्यामध्ये गेले होते तर तुम्ही आता बघा रिपो म्हणजे बघितलेच असते ना तुम्ही काय आहे काय नाही. तर असं आहे. चला मग घ्या काळजी सगळ्या.